येणारे आपण राजकारणाच्या बाबतीत इतके गाफील का? ऐरा गैराच्या हातात सत्ता देऊन मुर्दाळासारखं गुडघ्यात माना घालून स्वतःच्या मुल मुलकात परक्यासारखं जगण्यासाठी जन्माला आलोय का आपण? माझी राजकारणात यायची पात्रता नाही हे मी जाणतो, पण आज तुम्हा लोकांना इथे एकत्र करण्यासाठी मला बोलावं लागलं. मी म्हणाल म्हणालेले ना चांगला माणूस आहे. आज एकच सांगतो, जागे व्हा, अजूनही वेळ गेली नाही. आपण मनाशी पक्क करा, मतदान हक्क बजवायचाच. उमेदवार निवडताना त्याचं शिक्षण, त्याची निष्ठा, त्याची प्रामाणिकता, त्याची सामाजिक जाणीव हे सगळं तपासून बघा. तुमचं मत अमूल्य आहे, ते देताना नीट विचार करून द्या आणि मग बघा तुम्हाला तुमच्या शक्तीचा अंदाजा येईल. हे सगळं बदल लगेच घडणार नाहीत, पण मला शंभर टक्के खात्री आहे आपण आज पाऊल उचललेलं तर येत्या काही वर्षात आपल्याला आपल्या राज्याचा, देशाचा आरोग्यमंत्री एक डॉक्टर असेल, अर्थमंत्री एक अर्थशास्त्र तज्ज्ञ असेल आणि क्रीडामंत्री एक खेळाडू असेल. बस मतदान देताना देताना या सगळ्या गोष्टीची मतदात्यांनी जाणीव ठेवावी अशी मी तुम्हाला नम्र विनंती करीत आहे.
तुमचं चुनाव चिन्ह काय?
Tiller tiller tiller.